नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरत असताना पोस्टाचे खाते चालेल काय, त्यानंतर पोस्टाचे पासबुक नाही मग काय अपलोड करावे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच पोस्टल बँक संदर्भातली आपली अडचण या ठिकाणी सुटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. ब्याण्णव टक्के लोक सबस्क्राईब करत नाही चॅनलला, त्यामुळे कृपया सबस्क्राईब करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, काही सबस्क्रायबरनी प्रश्न विचारला होता की पोस्टाचे खाते चालेल काय, तर निश्चितच पोस्टाचे खाते या योजनेसाठी चालणार आहे. त्यामुळे आपण पोस्टाचं अकाउंट खोललेलं असेल तर त्या तो जो अकाउंट नंबर आहे तो ऑनलाईन फॉर्म भरत असताना आपल्याला सबमिट करायचा आहे. म्हणजे पोस्टाचे खाते चालणार आहे, यामध्ये कोणतीही अडचण नाही. त्यानंतर दुसरा प्रश्न होता मित्रांनो, पोस्टाचे पासबुक नाही मग काय अपलोड करावे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण पोस्टाच्या बँकमध्ये जातो तर त्यावेळेस अकाउंट खोलताना आपल्याला इतर बँक सारखं पासबुक मिळत नाही, तर अशा प्रकारचे एक कार्ड मिळते अकाउंट खोलल्याचं आणि त्या कार्डवर इंडिया पोस्ट पेमेंट बँक हे ऑप्शन आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना हे जे कार्ड आहे तर या कार्डचा बॅक टू बॅक फोटो घेऊन त्याचं एक पी डी एफ बनवा आणि ते पी डी एफ ज्या ठिकाणी विचारलं आहे आपल्याला की पासबुक अपलोड करा तर त्या ठिकाणी ते अपलोड करा. आणि यामध्ये एकच गोष्ट महत्त्वाची आहे की आपलं पोस्टल बँकमध्ये जर अकाउंट असेल तर हे अकाउंट आधार कार्ड सोबत लिंक आहे किंवा नाही ते अगोदर चेक करून घ्या. जर लिंक नसेल तर आधार कार्ड सोबत लिंक करा, तरच आपल्या खात्यावर पंधराशे रुपये दर महिन्याला जमा होणार आहे. त्यामुळे पोस्टल बँक सोबत आधार लिंक असणं अतिशय गरजेचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला या दोन्ही प्रश्नाचे उत्तर मिळाले. त्यामुळे आता आपण फॉर्म भरत असताना पोस्टाचं जे काही पासबुक आहे आणि अकाउंट्स आहे तर ते त्या ठिकाणी अपलोड करू शकतो. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.